महाराष्ट्र का चुनाव देश के लिए बहुत महत्वपूर्ण चुनाव है. मैं आज उदगीर महायुति का उम्मीदवार, कॅबिनेट मंत्री, माझा मित्र संजय बाबू बनसोडे यांचा प्रचार निमित्त सभा घेण्यासाठी आले होतो. या सभात आपल्या कार्यकर्त्यांचा उत्साह, रोमांच आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गेल्या 2.5 वर्षापासून महायुतीचा सरकारचे विकास महाराष्ट्र लोकांना बघितलेले आहेत, चांगला अनुभव आलेले आहेत आणि भरपूर योजना पण आपण दिलेल्या आहोत. आणि ह्या इलेक्शनच्या नंतर परत निवडून येऊन संकल्पपत्र सर्वांची, तिन्ही पार्टीचे, आपल्या महायुतीचे मॅनिफेस्टो पण लोकांना विचार करून आपण काढलेले आहोत. आणि अख्खा महाराष्ट्रामध्ये, विशेष करून उदगीरमध्ये 100% संजय बनसोडे निवडून प्रचंड बहुमताने येणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये 180च्या पुढे महायुतीचा आमदार निवडून येऊन परत एकदा महायुतीचा मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ होण्याची पूर्ण विश्वास मी सांगू इच्छितो.
जरांगे पाटील यांचा फॅक्टर लोकसभेला महायुतीला फटका बसलेला आहे आणि आता सुद्धा विधानसभेमध्ये त्यांचा फॅक्टर हा विधानसभेत चालणार का नाही?
बघा, महाराष्ट्राचा चुनाव लोकल स्तरवरती फार महत्वाची आमच्या कार्यकर्ता त्याची भूमिका निभावलेला आहे आणि मायक्रो मॅनेजमेंट करून, विश्वास देऊन महायुतीचं सगळीकडे आपले कॅन्डिडेट निवडून येतात.